भारतीय जनता पार्टीचा पहिला महापौर होत आहे, त्या महापौराला साजेल असंच खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू. सर्व आमचे नेते नरेंद्रभाई मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे जे काम करण्याचा धडाका आहे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांच्याच विचाराने आम्ही कमीत कमी 10-10, 12-12 तास काम करणार आहोत. जसं मोदी साहेब 18 तास काम करता, आम्ही निदान 12 तास तरी काम करू असं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. आणि आपल्या महापालिकेमध्ये लगेच आम्ही आत्ता 1-1:30च्या दरम्यान एक मिटिंग घेणार आहोत अधिकाऱ्यांची, आणि मिटिंग घेऊन जे आपलं इतके दिवस पाहतो रखडलेलं काम आहे, कुठं अधिकारी नाही, कुठं समजा काम करण्याची जी सुसूत्रता नाही आहे बुवा, तर ती सगळं सुरळीत करण्यासाठी मिटिंग घेऊन आम्ही खासदार साहेब असतील, जिल्हाध्यक्ष बेरड सर असतील, आम्ही सगळे पालकमंत्री हे मिळून आम्ही मुंबईला जाऊन लवकरच आपल्याला पूर्ण वेळ आयुक्त, IAS दर्जाचा आयुक्त किंवा हे जरी राहत असतील पूर्ण वेळ तरी चालेल, आम्हाला कोणाची ॲलर्जी नाही आहे, चांगलं काम करणारा माणूस पाहिजे. तर पूर्ण वेळ आयुक्त असतील, सिटी इंजिनियर नाही, आपल्या महापालिकेत बरेच पदं भरायचे, काम करताना अधिकारी आणि पदाधिकारी हे दोन जर व्यवस्थित चाकं चालले तरच काम होतं. ह्या अनुषंगाने आम्ही आधी पदाधिकारी भरणार, सर्वांना विश्वासात घेऊन काम करणार. आमचे सर्व 14 नगरसेवक असतील, बसपाचे 4 असतील, राष्ट्रवादी असेल, अपक्ष असेल आणि जेही कोणी आम्हाला विकासासाठी मदत करील आम्ही सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याचा आमचा मानस आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर दिला तर तुम्हाला नक्कीच या विश्वासाने खात्री देतो की आपण हे जे 2.5 वर्षाचं कामकाज आहे ते जबरदस्त आणि डोळा भरेल असं काम करू आम्ही. आत्ताच समजा उड्डाणपुलाचं काम असेल, इतर कामं असतील, याच्याही पलीकडे जाऊन गिरीश महाजनांनी सांगितलेलं आहे लगेच ह्या महिन्याभराच्या आत जवळजवळ 100-200 कोटी रुपये देणार आहेत ते. मुख्यमंत्र्यांबरोबर मिटिंग लवकरात लवकर लावू आपण आणि निधी जास्तीत जास्त नगर शहराला कसा येईल यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे. आणि बाकीचं हे अधिकाऱ्यांची मिटिंग झाली, आता हे निधी द्यायचं म्हणजे काय, ते काय बॅग घेऊन बसलेलं नसतात, आपल्याला सगळं ते त्याची एस्टिमेट करावं लागतील, हे सगळं नियोजन करून आम्ही सगळं एक 4-8 दिवसात ते मुख्यमंत्री साहेबांना देऊ आणि जास्तीत जास्त विकास करू. भारतीय जनता पार्टीचा एकच अजेंडा आहे, विकास, सर्वांना बरोबर घेऊन विकास करणार. सीना नदीचं सुशोभीकरण असेल, सोलर प्लॅन्ट असेल, जे 20 मेगावॉटचा सोलर प्लॅन्ट केला तर आपले प्रत्येक महिन्याला 1.5-1.75 कोटी रुपये वाचणार आहे. असं काहीतरी करायचं ना का जे त्यांनी आपल्या पालिकेची आर्थिक स्थितीसुद्धा सुधारली पाहिजे, आर्थिक घडी नीट बसली पाहिजे. असे मोठाले प्रकल्प आणि जे नाट्यगृहाला करलेलं आहे. आम्ही रात्री 12 वाजता नटराज पूजन केलं प्रोफेसर कॉलनी चौकात, तिथं पण सांगितलं नाट्यगृहाचं काम चालू आहे, ते ह्याच वर्षी त्यांच्या उद्घाटन करू. आजच अधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन लवकरात लवकर आम्ही सगळे कामं मार्गी लावून, हे कामं मार्गी लावून नवीन योजना आणायची आम्हाला. हे तर काम पूर्णच करणार, हे जुनं झालं ते झालं, आम्ही नक्कीच चांगल्या दिशेने काम करू एवढंच. केंद्र आणि राज्याने आपले सगळे आसपासचे रस्ते नॅशनल हायवे घोषित केलेले, खासदार साहेब त्याबद्दल ते मोठे प्रकल्प आहेत ते बोलतील. तुम्हाला सांगतो, आपले रस्ते, वीज, पाणी, लाईट हे तर होणारच आहे स्वच्छता. या पलीकडे जाऊनही आम्ही पर्यटनाला चालना देणार आहोत. आमचे जे मनोज आहे, आमची चर्चा झाली, मीटिंग झाली, पर्यटन नगरचा विकास, समजा रोजगार युवकांना जर काम मिळायचं असेल तर रोजगार पाहिजे, तर रोजगार कशातून मिळू शकतो? एक तर MIDC आली पाहिजे, MIDC किंवा नगरला ऐतिहासिक वारसा आहे, तर जर आपण पर्यटनाला चालना दिली तर नक्कीच रोजगार युवकांना मिळेल. त्यातून जे शब्द आहे विकास, हा नक्कीच कुठेही आजूबाजू केला जाणार नाही, विकास हा 100% होणारच.
आज हा महानगरपालिकेमध्ये जो पदभार आम्ही स्वीकारला तो आमचा एकच हेतू आहे, फक्त नगरचा विकास. आणि ज्यावेळी आपलं केंद्रामध्ये सरकार होतं, राज्यामध्ये सरकार होतं आणि महानगरपालिकेमध्ये आपले महापौर होत नव्हता. जेव्हापासून महानगरपालिकेची स्थापना झाली तेव्हापासून आम्हाला भाजपला फक्त उपमहापौर तेही दोनदा मिळालं आणि ते पण आम्हाला सपत्नीक वागणूक मिळाली, आमच्या सपत्नीक वागणूक मिळाली. आमच्यामध्ये आम्हाला यावेळेस तर एकही रुपयाचा निधी दिलेला नाही आमच्या वार्डाला. आणि तेच स्वप्न घेऊन आम्ही सर्व पक्षीयांच्या मदतीने, आमच्या भाजपच्या गांधी साहेब असतील, पदाधिकारी असतील, नगरसेविका नगरसेवक असतील, या सर्वांच्या मदतीने मी पहिला महिलांचा प्रश्न सोडवील. कारण आज कापड बाजारामध्ये महिला 8-8 तास येतात खरेदीसाठी, पण त्यांना एकही शौचालयाची सोय नाही. नंतर महिलांसाठी जे काही योजना असतील, घरकुल योजना असतील, गोरगरिबांसाठी काही योजना असतील, आणि पहिला पाण्याचा प्रश्न, त्यालाही आम्ही पहिल्यांनी प्राधान्य, तोच पाण्याचा प्रश्न फार म्हणजे फार त्याच पाण्याच्या प्रश्नाचा प्रॉब्लेम आहे आमच्या वार्डामध्ये. आणि तो लवकरात लवकर अधिकाऱ्यांची मिटिंग घेऊन खासदार साहेबांच्या मदतीने, सर्व पक्षीय आमदार खासदारांच्या मदतीने आम्ही तो प्रश्न सॉल्व्ह करू.